तू आला होता ना रे मला भेटायला, दिसला उभा. अच्छा, राकेशराव
भैया या भैया भैया
भैया.
ठीक आहे.
जागा भरपूर होईल ना?
दोन एकर जागा होती ना.
हा
इकडे बघा इकडे. राहू दे सर, राहू दे, राहू दे. अरे राहून दे ना बाबा.
संकेत तिथलंच घे, संकेतला घे पुढे. अरे बसून का मागच्या दिसत नाही.
आपल्या मुद्रे खुर्दच्या स्मशानभूमीचं लोकार्पण होत आहे. चौदा ऑक्टोबर रोजी दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी भूमिपूजन झालं आणि एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आज या ठिकाणी लोकार्पण होत आहे. सांगायचं एकच आहे की या ठिकाणी गेले किती म्हणजे आमच्या पिढ्याने पिढ्या इथं स्मशानभूमी नव्हती, जागा होती फक्त. माझी वहिनी एक्सपायर झाली आणि आमदार साहेब मला भेटायला आले. मी शेटला सांगितलं, शेट कसं काय काय शेटला बोललं, एवढा आम्हाला त्रास झाला की लाकडं नाही, लाईट नाही, मशानभूमी नाही, शेड नाही बसायला काय नाही, पाऊस एवढा होता, एक वाजले, फक्त मशानभूमी द्या. एक मिनिटात शेठ बोलले, संकेत त्यांचं लिहून घे आणि लगेच मशानभूमी झाली पाहिजे. एक वर्षामध्ये मशानभूमी दिली, एवढी मोठी स्वीकृती त्यांनी केली, कोणीच दिले नाही. एवढे आपले कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार यांनी एवढी कामं केलेत, त्याच्यात हे काम आमच्या गाववाल्यांसाठी तर सर्व आहेत, गुरुनगरचे आहेत, नानामास्तर नगरचे असतील, गावमास्तर असे सगळे आहेत. ह्या कामाला सर्वांचा उपयोग असतो. ते काम अजिबात होत नव्हतं, पण आमदार साहेबांनी त्याच्यात लक्ष देऊन हे काम एवढं अतिशय सुंदर केलं. एवढंच बोलतो का त्यांना सर्व गाव ग्रामस्थांकडून धन्यवाद देतो. आणि पुढील आता नगरपालिका आलेल्या आहेत तर त्यांनी आम्ही ह्या कामाचा प्रस्तावना केला नाही, परंतु आज उद्घाटन मुद्दामून केलं तर एवढं मोठं काम पन्नास लाखाचं झालंच नाही आजपर्यंत, ते शेठने आपल्याला दिलं, त्याच्याबद्दल त्यांचं पुन्हा आम्ही एकदा धन्यवाद त्यांना देतो ग्रामस्थांकडून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व मुद्रे खुर्द गुरुनगरमधील सगळेच ग्रामस्थ, आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात. आज या ठिकाणी स्मशानभूमीचं लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना ही स्मशानभूमी अतिशय सुंदर अशी नव्याने ही वास्तू या ठिकाणी उभारली जात आहे आणि या स्मशानभूमीसाठी पन्नास लाख रुपयाचा निधी आपण दिलेला होता आणि आज लोकार्पण त्या ठिकाणी माझ्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर कर्जत शहरामधलं असणारं मुद्रे आणि मुद्रे गुरुनगर हा संपूर्ण परिसर वाढतं शहरीकरण लक्षात घेता या परिसरामध्ये स्मशानभूमीची मागणी सातत्याने होत होती. मागच्या वेळेला मांडे साहेबांनी त्यांची पारंपरिक असणारी जुनी स्मशानभूमी जी होती त्यासाठी आपण निधी मंजूर करून दिला होता आणि ती स्मशानभूमीसुद्धा त्याचंसुद्धा आपण लोकार्पण केलेलं आहे. आणि आज ही नव्याने स्मशानभूमीचं या ठिकाणी लोकार्पण होत असताना मनस्वी समाधान होत आहे की लोकांच्या ज्या गरजा होत्या त्या पूर्ण करण्याचा मानस ठेवून आम्ही या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी काम करत आलेलो आहे. आणि आज या ठिकाणी गुरुनगरच्या आणि मुद्रेच्या सगळ्याच नागरिकांची सातत्याने या ठिकाणी स्मशानभूमी व्हावी अशी मागणी होती आणि ती मागणी आज खऱ्या अर्थाने हे लोकार्पण होत असताना पूर्ण झालेली आहे. आणि आज खऱ्या अर्थाने सगळेच लोक या ठिकाणी नागरिक आपण सगळेजण उपस्थित आहात की ही स्मशानभूमी आपण ही होत असताना या ठिकाणी जे सुशोभीकरण या ठिकाणी केलेलं आहे हे सुद्धा खूप पाहण्यासारखं आहे की चांगल्या प्रकार प्रकारची ही वास्तू या ठिकाणी उभारलेली आहे. या माध्यमातून लोकांची जी गैरसोय होत होती ती गैरसोय या माध्यमातून दूर होणार आहे. नमस्कार.